संत एकनाथ हे महाराष्ट्रातील 18व्या शतकातील थोर संत, कवी, समाजसुधारक आणि कीर्तनकार होते. त्यांचा जन्म पैठण या पवित्र नगरीत झाला. एकनाथ हे ज्ञानेश्वरी परंपरेतील वारकरी संप्रदायाचे एक महान प्रवर्तक मानले जातात. त्यांनी संत ज्ञानेश्वर, संत नामदेव यांच्या ज्ञानार्थेचे उज्ज्वल वारसा पुढे नेला. बालपणापासूनच त्यांना अध्यात्माची ओढ होती आणि गुरु जनार्दन स्वामी यांच्या सानिध्यात त्यांनी ज्ञानप्राप्ती झाली. त्यांच्या जीवनात भक्ती आणि कर्म याची सुरेख संगम होती. एकनाथांनी संस्कृत, मराठी, प्राकृत भाषेमध्ये विपुल लेखन केले. त्यांच्या एकनाथी भागवत या ग्रंथाने संपूर्ण महाराष्ट्रात भागवत धर्माची गोडी निर्माण केली. त्यांनी रुक्मिणी स्वयंवर, भावार्थ रामायण, श्री भगवान अनुक्रमणिका अशा अनेक ग्रंथांच्या रचना केल्या. त्यांच्या लेखनशैलीत गोडवा, भक्तिभाव आणि सामाजिक जाणीव यांचा सुंदर मिलाप दिसतो. त्यांचे अभंग, भारुड आणि ओवी रचना ही सामान्य जनतेला समजेल अशा भाषेत होती. त्यामुळे ते लोकांमध्ये अत्यंत लोकप्रिय झाले. संत एकनाथांनी केवळ आध्यात्मिक शिक्षण दिले नाही, तर समाजात प्रबोधन घडवण्याचेही कार्य केले. जातीभेद, धर्मभेद, कर्मकांड या विरोधात त्यांनी आवाज उठवला. त्यांनी अस्पृश्यांना मंदिरात प्रवेश दिला आणि त्यांच्यासोबत अन्न खाल्ले. हे करताना त्यांना मोठा विरोध सहन करावा लागला, परंतु ते त्यांच्या तत्वांशी कायम ठाम राहिले. त्यांनी समदृष्टी या संदेश दिला आणि सर्वांमध्ये ईश्वराचे दर्शन घडवले. त्यांच्या भारुडामध्ये समाजातील व्यंग आणि प्रबोधनाची ताकद आहे. ते गावोगावी जाऊन कीर्तनाच्या माध्यमातून जनजागृती करत. संत एकनाथांचे जीवन म्हणजे एक आदर्श आहे. ते म्हणजे त्याग, सेवाभाव, निर्भयता आणि भक्ती यांचे ते प्रतीक आहेत. त्यांनी संपूर्ण आयुष्य लोकहितासाठी व्यतीत केले आणि समाजाला सत्य, प्रेम आणि समतेचा मार्ग दाखवला. आजही त्यांचे विचार आणि कार्य वारकरी संप्रदायात आणि महाराष्ट्राच्या सांस्कृतिक जीवनात तितक्याच श्रद्धेने जपले जात आहेत. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले आध्यात्मिक विश्व.